पहलगामच्या अतिरेकी हल्ल्यानंतर सडेतोड प्रत्युत्तर मिळणं अपेक्षित आहे पाकिस्तानला पण ते दिलं आहे मोदींच्या टीकाकारांना जे कोणी लोक प्रश्न विचारत आहेत या हल्ल्यानंतर व्यवस्थेला जाब विचारतायत विरोधात एफ आय आर दाखल करण्याची मालिका सुरू झालेली आहे आणि एक नव्हे याची तीन मोठी उदाहरणं गेल्या चोवीस तासामध्ये घडलेली आहेत लोकगायिका नेहा सिंग राठोड टिप्पणीकार डॉक्टर माधरी काकोटी आणि फोर पी एम नावाचं उत्तर प्रदेशातलं चॅनेल जे या घडीला देशातलं सर्वात मोठं न्यूज कॅटेगरीमधलं यूट्यूब चॅनेल मानलं जातं या तीनही लोकांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे काय गुन्हा आहे यांचा तर पहलगामच्या घटनेनंतर त्यांनी प्रश्न विचारले असे प्रश्न विचारले जे थेटपणे या व्यवस्थेला जबाबदार धरणारे भेदक प्रश्न आहेत आणि त्याचा राग मनात धरून ही कारवाई करण्यात आलेली आहे का कारण या लोकांनी जे प्रश्न उपस्थित केले ते सुद्धा मी तुम्हाला ऐकवणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की याच्यामध्ये असं काय चुकीचं आहे म्हणजे जी एफ आय आर दाखल करण्यात आली आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की यांच्या पोस्टमुळं राष्ट्रीय एकात्मतेला धोका पोहोचतोय राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोहोचतोय पण मुळामध्ये असे प्रश्न उपस्थित केल्यामुळं उलट राष्ट्रीय सुरक्षेबद्दल गांभीर्य निर्माण होत नाही आहे का आणि उलट तुमचे लोक जे एरवी धार्मिक उन्मादाची वक्तव्य करत असतात त्याच्यातून राष्ट्रीय सुरक्षेला धोका असतो पण या सगळ्या कारवाईच्या पाठीमागं एकच संदेश आहे की या देशामध्ये आम्हाला कोणी प्रश्न विचारू नका तीनही एफ आय आर ज्या आहेत त्या एफ आय आर म्हणण्यापेक्षा कारवाई ज्या आहेत त्या उत्तर प्रदेशातल्या आहेत कारण दोन एफ आय आर आहेत आणि एक कारवाई आहे न्यूज चॅनल बंद करण्याची या पहलगाम हल्न नेहा सिंह राठौड़न एक पहली पोस्ट ट्विटर एक्स वर के लिए होती ज्यादे तेने होता कि मोदी जी उन्नीस एप्रिल को जम्मू जाने वाले थे लेकिन उनकी यात्रा स्थगित कर दी गई तीन दिन बाद 22 अप्रैल को पहलगाम में आतंकी हमला हुआ और 27 पर्यटक मारे गए मोदी जी की जम्मू यात्रा किस बहाने से स्थगित की गई क्या किसी आतंकी हमले की आशंका थी तर पुनः दूसरी पोस्ट के लिए होती त्याच्यामध्ये म्हटलं होतं की इस तरह का हमला किसने करवाया होगा किसे फायदा होगा सोचिए सोचिए कॉमन सेन्स लगाकर बताई यासोबतच या एफ आय आरमध्ये एका अशा पोस्टचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे जी पोस्ट पाकिस्तानच्या तहरीके इन्साफ म्हणजे जी पाकिस्तानची पी टी आय नावाची पार्टी आहे त्या पार्टीच्या अधिकृत ट्विटर हँडलवरती तो व्हिडिओ शेअर केला जातो आहे म्हणून तो देशविरोधी आहे

जिस पर सवाल करना अब आउट ऑफ फैशन हो गया है बोलो किस पर सवाल करूं बेरोजगारी पर जिसके जवाब में तुम्हारे अब्बा हुजूर पकौड़ा तलने की सलाह देते हैं अरे जब देश की राजनीति ही राष्ट्रवाद और हिंदू मुसलमान के मुद्दे पर चल रही है उसके बाद भी आतंकी हमलों में देशवासी मारे जा रहे हैं तो सवाल किस मुद्दे पर करूं छप्पन इंच की छाती पर देश के सारे मुद्दों को समेट देने वाले मोदी जी की सरकार में आतंकवादी हमले होंगे और नागरिकों की हत्या होगी तो सवाल क्या मुहम्मद अली जिन्ना और नेहरू जी से पूछा जाएगा नागरिकों की मौत और आतंकवादी हमलों पर सवाल क्यों नहीं पूछा जाना चाहिए भाई इन सवालों से इतना डर क्यों रहे हैं आप अपनी ही सरकार में हुए पुलवामा आतंकी हमले के शहीदों की मौत पर बेशर्मी से वोट मांगने वाला ये आदमी पहलगाम के पर्यटकों की मौत पर भी वोट मांगेगा और अंधभक्त इसे मास्टर स्ट्रोक बताकर वोट भी देंगे लेकिन इनका कहना है कि सवाल नहीं पूछा जाना चाहिए बस दो चार दिनों की बात और है भक्तों के पॉपो पहलगाम आतंकी हमले पर रोते हुए बिहार चुनाव की न्यू डालते दिखेंगे और अंधभक्त वो बिहार चुनाव में रोते हुए ढोंगी जी की रील शेयर करते दिखेंगे आता या दोघीही तर रणरागिणी आहेत आणि या एफ आय आर नंतरसुद्धा त्या घाबरलेल्या नाही आहेत म्हणजे नेहा सिंग राठोडवरती जी कारवाई झाली त्याच्यानंतर समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांनीसुद्धा पत्रकार परिषदेमध्ये ती पूर्णपणे क्लिप तिची जी आहे ती एका स्टाईलमध्ये ऐकवली आणि नेहा सिंग राठोडनं सुद्धा या एफ आय आरनंतरसुद्धा आपण कुठल्याही पद्धतीनं घाबरणार नाही आहे तिचा एकच प्रश्न आहे की जर कारवाई करायची तर सीमेपलीकडे जाऊन पाकिस्तान वरती करा माझ्या प्रश्नांची तुम्हाला इतकी भीती का वाटते आणि जर प्रश्नांची भीती वाटतेय तुम्हाला एवढीच तर तुम्ही खुशाल विरोधात जाऊन बसा आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणं बंद करू पहलगाम हमले के जवाब में अब तक सरकार ने किया क्या ऊपर एफ आय आर सरकार मेरे ऊपर उपर करवाकर असली मुद्दों से ध्यान भटकाना चाहती है क्या बात समझना इतना मुश्किल है अरे दम है तो जाइए आतंकवादियों के सिर लेकर आइए अपनी नाकामी का ठिकरा मेरे कपार पर मरने की कोई जरूरत नहीं है जैसे लोकतंत्र में एक एक वोट जरूरी होता है वैसे ही एक एक सवाल भी जरूरी होता है और सरकार को सारी दिक्कत मेरे सवालों से है इसीलिए वो मुझसे सवाल पूछने से रोकना चाहते हैं असली सवाल ये है कि पहलगाम हमले के जवाब में आपने अब तक किया क्या है कितने आतंकवादियों के सिर लेकर आए आप देश ने आपको पाकिस्तान जाकर बिरयानी खाने के लिए चुना था क्या है कोई जवाब दरअसल नहीं है बस हर सवाल के जवाब में नोटिस भेज दो एफ करवा दो गालियां दिलवा दो नौकरी छीन लो अपमानित कर दो डरा दो इसे आप राजनीति कहते हैं अगर ये राजनीति है तो फिर तानाशाही क्या है मैं इस देश की जनता से पूछना चाहती हूं क्या यही पाने के लिए आपने वोट दिया था कि सवाल पूछने पर आपको देशद्रोही और गद्दार कह दिया जाए भाजपा देश नहीं है प्रधानमंत्री भगवान नहीं है लोकतंत्र में आलोचना तो होगी सवाल भी पूछे जाएंगे मेरे सवालों से इतनी दिक्कत है तो सत्ता छोडकर विपक्ष में आ जाइए सवाल नहीं आता उदाहरण जे अगदी एक साधी पोस्ट आहे डॉक्टर माध्री कोकाटी ज्या डॉक्टर मेडुसा म्हणून पण ओळखल्या जातात वेगवेगळ्या विषयांवरती त्या उपहासात्मक पद्धतीने टिप्पणी करत असतात आणि त्यांची तर एक ट्विटरवरच्या चार पाच ओळी आहेत ज्या चार पाच ओळींमुळे एफ आय आर करणाऱ्यांना इतकी भीती वाटली काय आहे त्यांची पोस्ट मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय वाचून पण दाखवतो ते असं म्हणतायत की धर्म पूछकर गोली मारणा आतंकवाद है और धर्म पूछकर लिंच करना धर्म पूछकर नोकरी से निकालना धर्म पूछकर घर ना देना, धर्म पूछकर बुलडोज करना वगैरा वगैरा बी आतंकवाद है असली आतंकी को पहचानो म्हणजे जर धर्माच्या आधारे तुम्ही म्हणताय की गोळी मारून हे करणं हे आतंकवाद आहे तर या गोष्टीसुद्धा सगळ्या धर्माच्या नावानंच केल्या जातात मग याला पण आतंकवाद म्हणायचं नाही का हा त्यांचा सवाल होता आणि त्याच्यानंतर ही कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे दोन्ही एफ आय आर उत्तर प्रदेशमध्ये झालेले आहेत कुठल्या तरी त्रयस्थ व्यक्तीनं काहीतरी थात्रोमात्रू कारणं देऊन त्यांच्याविरोधात हे गुन्हे जे आहेत ते दाखल केलेले आहेत आणि मी जसं म्हटलं की बी एन एसमधली वेगवेगळी कलमं वेग त्यांच्यामध्ये वेग ॲड करण्यात आलेली आहेत आणि सांगितलं जातं की त्यांच्या या पोस्टमुळं आपल्या शत्रू राष्ट्राला फायदा होतोय किंवा ते लोक यांची विधानं त्यांच्या फायद्यासाठी चालवत आहेत मुळात पाकिस्तान काय करत आहे तिकडं काय होतंय हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही आहे हे प्रश्न हे त्यांची पोस्ट जी आहे ही आपल्या देशाच्या कायद्यामध्ये योग्य आहे की नाही प्रश्न विचारणं गुन्हा आहे का या देशाच्या व्यवस्थेला यंत्रणेला जबाबदार धरणं एखाद्या अतिरेकी हल्ल्यानंतर हा गुन्हा आहे का याच्याच अंतर्गत याचा विचार करून तर एफ आय आर व्हायला पाहिजे पण त्याच्याऐवजी पाकिस्तानमध्ये पोर शे पोस्ट जी आहे ती शेअर होती आहे म्हणून यांना देशद्रोही ठरवलं आता कारवाईनंतरसुद्धा आपण घाबरणार नाही असं नेहा सिंग राठोडनं सांगितलेलं आहे अजून एक कारवाई झाली आहे ती आहे उत्तर प्रदेशातल्या फोर पी एम न्यूज चॅनलवरती बर, खरं तर काल सोळा पाकिस्तानी यूट्यूब चॅनलवरती सरकारनं कारवाई केली त्याच्यामध्ये कोक स्टुडिओ पाकिस्तानचा समावेश नाही आहे पण या बाकीच्या सगळ्या पाकिस्तानी पोर्टलची त्याच्यामध्ये यादी आहे आणि आज अचानक पळपणे कळालं की फोर पी एम नावाच्या एका लोकप्रिय हिंदी यूट्यूब वाहिनीवरती सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे मी या वाहिनीच्या क्रेडिबिलिटीशी काही फार म्हणजे सहमत नाही आहे त्यांची क्रेडिबिलिटी वादातीत आहे मध्येसुद्धा त्यांच्यावरती काही आरोप झालेले होते त्यामुळं तो वेगळा प्रश्न आहे पण त्यांनी जे काम केलं जे प्रश्न विचारले या सगळ्या घटनेनंतर त्याच्यामुळं त्यांच्यावरती एफ आय आर होऊ शकते का आणि अशा पद्धतीनं जर आपण एक पायंडा पाडत गेलो की कुणीही प्रश्नच विचारू नका जो प्रश्न विचारेल त्याच्यावरती एफ आय आर तर मग या देशाच्या लोकशाहीला कुणीही वाचवू शकत नाही आणि म्हणून ही गोष्ट जी आहे ती गंभीर आहे आज त्यांच्यावरती कारवाई होती म्हणून शांत बसू नका उद्या हे लोन जे आहे ते आपल्या घरापर्यंत येऊ शकतं आणि म्हणून या सगळ्याला एकजुटीनं आपण विरोध केला पाहिजे तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि खरोखर या नेहा सिंग राठोडच्या त्या गाण्यामध्ये डॉक्टर मेंडूसाच्या त्या पोस्टमध्ये तुम्हाला असं काय देशद्रोही दिसलं हे कमेंट्समध्ये जरूर नक्की कळवा तुमच्या सगळ्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे चॅनल देखील करा धन्यवाद